नमस्कार, NEWS 21 लाखांदूरमध्ये मी आशिष साखरे आपल्या सर्वांचे स्वागत करीत आहे. स्वस्त धान्य दुकानदाराचे राज्यस्तरीय आंदोलन तूर्तास स्थगित. दुकानदारांच्या मागण्यांसाठी छगन भुजबळ यांचे सकारात्मक आदेश. बैठकीत झाला निर्णय. स्वस्त धान्य दुकानदारांना दुकान चालविताना अनेक समस्या उद्भवत असल्याने अखिल Maharashtra राज्य स्वस्त धान्य दुकानदार व किरकोळ केरोसिन परवानाधारक महासंघ पुणे व All India Fair Price Shop Dealers Federation नवी दिल्ली यांच्या वतीने देशातील तसेच राज्यातील स्वस्त धान्य दुकानदारांच्या प्रलंबित प्रश्नावर 1 जानेवारी 2024 पासून राज्यातील सर्व 53,000 स्वस्त धान्य दुकानदार बेमुदत संपावर होते. त्या अनुषंगाने दिनांक 10 जानेवारी रोजी अन्न नागरी पुरवठा व ग्राहक संरक्षण विभागाच्या वतीने मंत्री छगन भुजबळ यांच्या प्रमुख उपस्थितीत बैठक आयोजित करण्यात आली होती. या बैठकीला अखिल Maharashtra राज्य स्वस्त धान्य दुकानदार महासंघाला सुद्धा आमंत्रित करण्यात आले होते. या बैठकीत राज्यातील स्वस्त धान्य दुकानदारांच्या प्रलंबित असलेल्या 16 मागण्यांबाबत सविस्तर चर्चा करण्यात आली आणि चर्चेअंती त्या मागण्यांवर तात्काळ कारवाईचे आदेश मंत्री छगन भुजबळ यांनी दिले. तसेच सार्वजनिक वितरण व्यवस्थेअंतर्गत नवीन धोरण लवकरच जाहीर करण्यात येईल. मार्जिनची रक्कम दुकानदारांना दर महिन्याच्या 5 तारखेला देण्यात येईल. दुकानदारांच्या कमिशनमध्ये वाढ करण्याबाबतचा प्रस्ताव वित्तीय विभागाकडे सादर करण्यात आलेला असून त्यावर निर्णय झाल्यानंतर सर्वांना कळवण्यात येणार असल्याचे आश्वासन यावेळी देण्यात आले. त्यानुसार दिनांक 10 जानेवारी रोजी छगन भुजबळ यांच्या प्रमुख उपस्थितीत झालेल्या चर्चा बैठकीत पुढील आदेशापर्यंत Maharashtra राज्यातील स्वस्त धान्य दुकानदारांचे रेशन बंद आंदोलन स्थगित करण्यात आलेले आहे. तसेच 16 जानेवारीला दिल्लीमध्ये होणारे आंदोलन स्थगित करण्यात आले आहे. त्यामुळे भंडारा जिल्हा स्वस्त धान्य दुकानदार संघटनेद्वारा दिनांक 15 जानेवारीला भंडारा येथील जिल्हाधिकारी कार्यालयासमोर घेण्यात येणारा धरणा आंदोलन व जिल्हाधिकारी पुरवठा अधिकारी यांना देण्यात येणारे निवेदन देण्याबाबतचा कार्यक्रम पुढील आदेशापर्यंत स्थगित करण्यात आला आहे. त्यामुळे सर्व परवानाधारकांनी आपल्या धान्याची उचल व वितरण सुरू करण्याची विनंती करण्यात आली आहे.